नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Brain Boom मराठीमध्ये. आज आपण बोलणार आहोत एक अशा प्रवासाबद्दल जो आपल्याला आधुनिकतेपासून प्राचीनतेकडे घेऊन जातो. होय, आपण बोलतोय नवीन वंदे भारत एक्सप्रेस मेरठ ते वाराणसी आणि सोबत त्या पवित्र शहराच्या अनुभवाविषयी. वाराणसी म्हणजे अध्यात्म, इतिहास, संस्कृती आणि जीवनाची खरी शाळा. तर चला या अद्भुत प्रवासाची सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. वंदे भारत म्हणजे भारतीय रेल्वेचा ड्रीम प्रोजेक्ट. मेरठ ते वाराणसी फक्त अकरा तास पन्नास मिनिटांचा प्रवास आहे. जुन्या एक्सप्रेसला लागायचे चौदा ते सोळा तास आता कमी वेळात आरामदायी सफर करता येणार आहे. एअर कंडिशन डबे आहेत, आरामदायी व रिक्लायनिंग सीट्स आहेत, ऑटोमॅटिक दरवाजे आहेत, वायफाय आणि आधुनिक लाइटिंग आहे आणि सेफ्टीसाठी कवच टेक्नॉलॉजी आहे. भारतीय रेल्वेचं ध्येय बुलेट ट्रेन नसली तरी हाय स्पीड ट्रेनचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. दिल्ली, एन सी आर, गाझियाबाद, प्रयागराज, वाराणसी म्हणजे संपूर्ण क्षेत्राला काय करायचं आहे, त्याचा फायदा व्हावा यासाठी ही वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन सुरू करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी आल्यानंतर काळ थांबतो असं म्हटलं जातं ते म्हणजे वाराणसी शहर. वाराणसी, काशी आणि बनारस हजार वर्ष जुना इतिहास आहे यांचा. ऋग्वेद आणि पुराणामध्ये यांचा उल्लेख केलेला आहे. भगवान शंकराचं नगरी म्हणून या ठिकाणी काय प्रसिद्ध आहे. बौद्ध धर्मासाठी सारनाथ, जैन धर्मासाठी पार्श्वनाथचं महत्त्व. मार्क ट्वेन यांनी म्हटलं होतं, बनारस हे जगातील सर्वात प्राचीन जिवंत शहर आहे. या ठिकाणी आल्यानंतर इथला अनुभव कसा असणार आहे? पहिला अनुभव असणार आहे अस्सी घाटाचा सूर्योदय. पहाटे चार ते पाच वाजता सुरू होणारा सुबह बनारस कार्यक्रम. या ठिकाणी योगाभ्यास, शास्त्रीय संगीत, वेद पठण आणि सूर्योदयाच्या वेळी नदीचं सोनसळी दर्शन या ठिकाणी काय करतं आपल्याला अस्सी घाटावर मिळतं. या त्यानंतर गंगा आरती. दशा दशाश्वमेध घाटावरती हजारो दिव्यांची रोषणाई, शंखनाद, घंटा आणि फुलांचा वर्षाव, पुजाऱ्यांची सिंक्रोनाइज हालचाल, बोटीवरून पाहताना वेगळाच अनुभव असतो. स्थानिक सल्ला दिला जातो काहीतरी बोटींच्या दरावर सावधगिरी बाळगा, कारण बोटीवर दारा दराबाबत जी काही सावधगिरी आहे त्या ठिकाणी आपल्याला बाळगावायची असते. त्याचा फेरफटका या ठिकाणी एक अनुभव वेगळाच अनुभव असतो. अरुंद पण रंगीबेरंगी रस्ते, प्रत्येक गल्लीमाग एक कथा, मंदिर, दगडी करे, फूड स्टॉल्स. खास पदार्थ म्हणजे या ठिकाणी मिळणारे मलईयो, या हिवाळ्यामध्ये स्वीट डिश आहे, टोमॅटो चाट, कुल्लू लस्सी, बनारसी पान, अनोखी होळी, स्मशानात राखेत खेळली जाणारी राख होळी हे एक या ठिकाणचे एक वैशिष्ट्य आहे. काशी विश्वनाथ मंदिर बारा ज्योतिर्लिंगापैकी एक हे काशी विश्वनाथ मंदिर आहे. पहाटेपासून भक्तांची रांगच रांग लागलेली असते. सुवर्ण पंडित शिखर अद्याप प्राचीन वैभव टिकून आहे. काशी विश्वनाथ कॉरिडॉर प्रोजेक्टमुळे परिसर खुला व आधुनिक वाटतो. त्यानंतर गंगेमधील बोट सफर, सूर्योदय किंवा सूर्यास्त दोन्ही वेळेस स्वर्गीय अनुभव भेटतो. अठ्ठ्याऐंशी घाटाचं दर्शन होतं. पुजारी, साधू, भक्त, मुलं सगळ्यांचा एकत्रित या ठिकाणी काय होतं, संगम होतो. आणि मणिकर्णिका घाटमध्ये अखंड चालणाऱ्या अंत्यसंस्कारामुळे जीवन मृत्यूचा अनोखा एक संदेश त्यामधून आपल्याला काय करत असतो, भेटत असतो. तर पर्यटकासाठी एक जिवंत पोस्टकार्ड म्हणून या ठिकाणी काय गंगेचं बोट म्हणजे या मणिकर्णिका घाट आहे.
यामुळे वंदे भारत सुरू झाल्यामुळे वंदे भारतमुळे पर्यटनाला वाढ होईल. स्थानिक हस्तकला, बनारसी साड्या, पितळ काम, संगीत या सगळ्यांचा त्या ठिकाणी काय करता येईल, मिलाप घेता येईल का किंवा या ट्रेनने जाण्याचा विचार करत आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, Brain Boom मराठीला सबस्क्राईब करा आणि आणखी रोचक माहितीसाठी आमच्यासोबत राहा. पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया, तोपर्यंत.